या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
आताच्या घडीला एक ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. राज्यात कायद्यानुसार गोवंश हत्या बंदी आहे. या कायद्याचा आधार घेऊन राज्यातील गुरांचे बाजार बंद करण्याचे पत्र गोसेवा आयोगाने जारी केलं होतं. ईदच्याच कालावधीत ही बंदी घातली गेल्याने मुस्लिम समाजाने त्यावर नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर शासनमान्य आयोगाने काढलेले हे वादग्रस्त पत्र मागे घेण्याची नामुष्की महायुती सरकारवर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोसेवा आयोगाचे पत्र मागे घेतल्याची माहिती आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर 3 जून ते 8 जून दरम्यान राज्यातील गुरांचे बाजार बंद ठेवावेत असे आदेश या पत्राद्वारे आयोगाने कृषी उत्पन्न बाजार समितींना दिलं होतं. त्यामुळे ईदसाठी कुर्बानींची परंपरा राखण्यासाठी बकरी मिळणे कठीण झाले होते. ईद सणानिमित्त कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही आढावा बैठक घेतली होती. त्या बैठकीत मुस्लिम समाजातील आमदारांनी गोसेवा आयोगाचे पत्र मागे घ्यावे अशी विनंती केली होती. तसेच गोवंशाच्या नावाखाली काही संघटना बिगर गोवंश जनावरांच्या वाहतुकीला अडथळे आणतात, हप्ते घेतात, वाहन चालकांना मारहाण करतात, अशी बेकायदेशीर कामे करणाऱ्या घटकांचा बंदोबस्त करावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान हा आदेश आता मागे घेतल्याने मुस्लिम समाजामध्ये आनंदाचे वातावरण पसरलं आहे.